नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आत्ताची बातमी आहे मालवणची. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एन सी सी सिंधुदुर्ग कॉलेज आणि मालवण नगरपालिका यांचा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मालवणमध्ये तिरंगी कार्यक्रम पार पडला. मालवण नगरपालिका आणि स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय एन सी सी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येनिमित्त चौदा ऑगस्ट सायंकाळी पाच वाजता सन्मान देशभक्ताचा आणि सात वाजता तिरंगा रॅली आणि मशाल फेरी असा तिरंगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सन्मान देशभक्तांचा या कार्यक्रमांमध्ये सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता एन सी सीचे कॅडेट ज्यांची सिनियर म्हणून निवड झालेली आहे त्यांना रँक देऊन आर्मी ऑफिसर यांच्याकडून सन्मानित करण्यात आले. अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियनचे नायब सुभेदार सत्येंद्र सिंग उत्तर प्रदेश आणि हवालदार प्रदीप पाटील कोल्हापूर या दोन्ही आर्मी ऑफिसर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी ज्योती तोरसकर मॅडम यांनी या दोन्ही आर्मी ऑफिसरची मुलाखत घेतली.
इस टाइम हूँ, लेकिन उस टाइम गोरखपुर का, यूपी गोरखपुर का रहने वाला हूँ मैं। और रोड सुनसान, रोड पे जैसे ज़्यादा लोग दौड़ते नहीं थे, तो मैं रनिंग करने अकेले निकल जाता था। कभी कभी तो रास्ते मेरे को रोक लेता था, रोक के पूछता था हाँ आप इधर कहाँ जा रहे हो। मेरे को मतलब बहुत से ढेर सारी प्रॉब्लम का सामना करना पड़ा। मैं five kilometre, seven kilometre, eight kilometre तक दौड़ता रहा। डेली सुबह तीन बजे उठ जाता था, तीन बजे उठ के रनिंग के लिए निकल जाता था। छः बजे तक रनिंग करता था। मेरे साथ भी और भी मेरे लोग दोस्त लोग थे, तो वो भी आते थे, लेकिन छः बजे आते थे। जब तक वो लोग आते थे मैं रनिंग अपना कर चुका होता था, सब कुछ करके और अपना पसीना वगैरह सुखा रहा होता था। तो आर्मी में भर्ती होने के लिए बहुत मेहनत करने पड़ते हैं। आप लोग जैसे एक महाराष्ट्र सरकार की तरफ से मैं बहुत एक आप लोग बहुत नसीब वाले हो तो आप लोगों को इतना बेनिफिट मिला है। एनसीसी एनसीसी का बहुत इधर अच्छा हर चीज़ से बेनिफिट आप लोगों को एनसीसी से काफ़ी आप लोगों को बेनिफिट मिलेगा। आर्मी में भर्ती आप लोगों के लिए किसी भी साइड से आप लोगों को परसेंटेज का काफ़ी छूट है इसमें। तो इसके लिए बहुत मेहनत करनी पड़ती है, जिसमें मेरा फिजिकल फिटनेस रनिंग पे ध्यान दिया, शरीर मेरा ठीक था, वेट वगैरह हर साइड से मैं फर्स्ट रैली नुमा भर्ती में गया और उसमें आ, मेरे कास्ट वाइज दौड़ाया जाता था। जैसे मैं राजपूत कास्ट से हूँ तो कास्ट वाइज कैडेट्स और लड़कों को एक साथ दौड़ाया जाता था। तो मेरे कास्ट के बहुत कम मिल रहे थे, नहीं थे, तो मुझे खड़ा कर रखा था किनारे। मैं ऐसे खड़ा था, देखा कि ये तो लड़का बहुत देर हो गया खड़ा, इसको तो दौड़ाया नहीं हमने। तो फिर उसने क्या किया, गो कर दिया, एक सौ पचास लड़कों को गो कर दिया। फिर मेरे से बोला तू भी दौड़ जा, तो मैं भी दौड़ा और उसमें चौथा स्थान मेरा आया था एक सौ पचास लड़कों में। तो आप लोग इससे अंदाजा लगा सकते हो कि जब एक सौ पचास लड़के सौ मीटर दौड़ के चले गए थे, उसके बाद मेरे को बोला गो, तू भी गो हो जा क्योंकि तुम्हारे कास्ट का कोई मिलेगा नहीं। तो उसमें मेरा चौथा स्थान आया था। तो सोलह सौ मीटर यही जो आप लोग का अभी ना रनिंग जो अपना पुलिस भर्ती में सोलह सौ मीटर हो रहा था ना, हाँ, तो सेम यही सोलह सौ मीटर का रनिंग था और आ, मेरा चौथा स्थान आया था। तो मेहनत काफ़ी करनी पड़ती है और जो भी मेहनत करेगा, चाहे कोई भी हो, किसी काम को लेकर अगर मेहनत करेगा तो मेहनत उसको सफलता हासिल होगी, इसमें कोई वो नहीं। लेकिन मेहनत जरूरी है, चाहे पढ़ाई हो, चाहे कोई भी I S P C S जो भी तैयारी कर रहे हो, किसी भी साइड से मेहनत करोगे तो सफलता मिलेगी। अपने परफॉर्मेंस से कभी संतुष्ट नहीं होना है, जो संतुष्ट हो गया आगे नहीं बढ़ पाएगा। अपने परफॉर्मेंस को और बढ़ाना है। अगर मेरे को बानवे परसेंट मिल गया तो ऐसा नहीं कि मैं संतुष्ट नहीं होना, उससे ललक होनी चाहिए और आगे आगे करने के लिए। अगर संतुष्ट हो गए तो तुम आप लोग आगे नहीं बढ़ पाओगे, तो उसको और बढ़ाना है और मेहनत करना है। Thank you.
Hello, सरांच्या बोलण्यावरून तुम्हाला एक समजलं असेल की या जगात सहज साध्य असं काहीच नाही आहे. तुम्हाला ध्येय गाठायचं असेल तर कष्ट आणि कष्टाला पर्याय नाही. अ, सर जी, यश सिद्धि और युद्ध घोष, बोलो हिंदुस्तान की जय, ये आपका नाइन महार रेजिमेंट का ब्रीद है. आप नाइन महार रेजिमेंट के बारे में हमें कुछ बताइए.
जी,
आपको कैसे लगा ये रेजिमेंट पहले ही ज्वाइन करके? आपकी इच्छा थी इसी रेजिमेंट में जाने की?
मुझे एक्चुअल में मैं दिल से बताऊं तो मैं रनिंग तो कर रहा था यूपी पुलिस के लिए, लेकिन आर्मी दिल्ली भर्ती हुआ उसमें चला गया। नसीब जिसको जहां लेके जाता है वहां जाता है। और जब मैं भर्ती हुआ तो मेरे मन में था कि सेंटर में जा रहा हूँ, क्या होगा, बहुत कठिन ट्रेनिंग चलता है, सब कुछ सोच के। और लोग मेरे को बताते भी थे, जो मेरे साथ वाले काफ़ी जो आर्मी से रिलेटिव थे, तो मेरे को बताते थे कि आपको मेहनत करना है, वहाँ पे भागना नहीं है। और जो भी हो दिलो जान से, जो भी रनिंग हो, चाहे जो भी उसमें सिखाया जाता है उसको सीखना है। तो मैं आया, मुझे जब मैं चार जनवरी दो हज़ार एक को एम आर सी सागर में रिपोर्ट किया, मैं चार जनवरी दो हज़ार एक से मैं नवंबर दो हज़ार एक तक, जैसे अक्टूबर में मेरा ट्रेनिंग खत्म हुआ, डी जे डायमंड जुबली था हमारा, वहाँ मुझे आर डी परेड के लिए रोक दिया गया और आ, मैंने डायमंड जुबली के लिए मैंने परेड भी किया, जिसमें डायमंड जुबली में पूरे सेंटर से बाईस रेजिमेंट है, वन माह से लेकर ट्वेंटी टू माह तक। तो वन से ट्वेंटी टू तक एक एक ट्रुप, जैसे डेढ़ डेढ़ सौ का ट्रुप आया हुआ था आर डी परेड करने के लिए, और जैसे दिल्ली परेड होता है, तो हमारे को, हम लोग नए नए कसम खाए थे, हम लोगों को रैंक मिला था, तो हमारे को भी रोक दिया गया। जिसका परेड ठीक था, ड्रिल जिसका ठीक था, उसको रोक दिया गया। तो हमने आर डी परेड करने का हमको मौका मिला। और उसके बाद फर्स्ट पोस्टिंग फर्स्ट पोस्टिंग मैं गया वहाँ जामनगर। जामनगर सेकंड पोस्टिंग वहाँ से जब दो हज़ार एक नवंबर में गया, संसद पे हमला हुआ, उसके बाद हमारी पलटन को भेज दिया था वहाँ पे बॉर्डर पे, सुबाला बॉर्डर पे भेज दिया। वहाँ हम गए तो रातों दिन अटल बिहारी वाजपेयी जी का सरकार था और उस टाइम लग रहा था कि लड़ाई छिड़ जाएगी और उसके लिए हम रातों दिन मेहनत, जैसे हम रात को कैची बेलचा होता है ना, टूल हमारे को दे दिया गया था, रेगिस्तान में रेतीला जगह होता है, हम इतना जैसे दो फुट चौड़ा और इतना गहरा, चार फुट पाँच फुट गहरा हम खोदते मिट्टी फेंकते जाते, तो वो जैसे कि मुलायम होता है, पूरा रेता होता है, तो हम बीच से जैसे फेंकते चले जाते थे और रात को हम खोदते खोदते सो जाना, उसी में हम थक जाते थे और सो जाते थे। फिर पीछे से कोई टार्च जलाता था या कौन सो रहा है, फिर हम लोग नींद में खोदना शुरू कर देता। सबके लिए अलाउड था, पूरी सेना लगी हुई थी, मैं अकेला नहीं, हम लोग पूरी बटालियन रात रात भर खुदाई करना लगातार। मान के चलिए कि हम तीन महीना हमने बहुत खुदाई किया, हमने एक एक बंकर बनाया और बाद में वो कैंसिल हो गया। तो तो आर्मी ने काफ़ी हमको खुशी थी।
कितने साल आप जामनगर में ऐसा काम कर रहे थे संसद में हल्ला होने के बाद?
जी जी, जामनगर से जैसे सुबाला संसद पे हमला हुआ था दो हज़ार एक में।
कि, जो हमारी आर्मी है आपके साथ जहां आप थे, संसद पे हल्ला हुआ, हमें लग रहा था कि अभी बॉर्डर पे भी युद्ध शुरू होगा, इसलिए आपको वहां भेजा गया। आप लोग ये तैयारी, बंकर खोदने की तैयारी कर रहे थे। ये काम कितने साल, कितने महीने चल रहा था?
ये हमारी तैयारी जैसे कि समझिए कि एक डेढ़ साल तक हम वहीं पे रहे, डेढ़ साल तक हम वहाँ पे रहे।
अच्छा,
एक हमारे को छः महीना तक तो हमने खुदाई किया, खुदाई करके हमने पूरा बंकर बना दिया, माइन लगा दिया हमने, पूरे बॉर्डर पे माइन होता है तो माइन वगैरह लगा हमने रेडी।
हाँ,
हमको सिर्फ आदेश मिलने की देर, हम लड़ाई छिड़ जाना था, लेकिन आदेश जी जी।
यानी युद्ध युद्ध के लिए आप तैयार थे पूरे।
रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की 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 भारत माता की भारत माता की भारत माता की फिफ्टी एट महाराष्ट्र एनसीसी बटालियन की।
fifty eight Maharashtra N C C battalion की fifty eight Maharashtra N C C battalion की विश्राम.
मोठे दगड असायचे, छोट्याशा पाऊल वाटावरून आम्ही भरपूर ट्रेनिंग केलं, म्हणजे प्रॅक्टिस केला. सर्व आहे ते काही ते आपल्या हिमतीच्या जोरावरती केला आणि देवाच्या कृपेने सगळ्यांच्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे ना मी फर्स्ट भरतीमध्येच भरती झालो. हा सर.
फर्स्ट भरती तुमची म्हणजे कशामध्ये जॉईन झाला तुम्ही?
मी मी सिक्स्टी सिक्स आर्मर्ड अहमदनगर मध्ये मी जॉईन झालो. सिक्स्टी सिक्स आर्मर्ड हे आर्मर्ड कोर सेंटर आहे आमचं.
म्हणजे विद्यार्थ्यांनी आम्हालाही ऐकायला आवडेल की सिक्स्टी सिक्स आर्मड म्हणजे काय, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं किंवा ती कोणती हे आहे सैन्याची.
हा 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 तुम्हाला तर याच्याबद्दल मी सांगतो की प्रत्येक आर्मी वेगवेगळे आहे. जसं आपण म्हणतो आर्मी आहे, नेव्ही आहे, एअरफोर्स आहे, तसं पण आर्मीमध्ये पण भरपूर प्रकारचे डिपार्टमेंट्स आहेत. जसं एएमसी आहे, ईएमई आहे, इन्फंट्री आहे, ॲर्टिलरी आहे, बोफोर्स वगैरे म्हणता ऐकता ना तुम्ही, ते पिक्चर मध्ये वगैरे तुम्ही पाहिलं असेल. आणि आता लेटेस्ट तुम्ही पाहिलं रशिया युक्रेनचं वार बद्दल ऐकलं असेल तुम्ही, अजून पण चालू आहे. त्याच्यामध्ये जे रणगाडे आहेत ते रणगाड्यांचं ट्रेनिंग आणि रणगाड्यांच्या डिपार्टमेंटलाच मी आहे, त्याला आर्मर म्हणतात. आणि तिथूनच मी दोन वर्ष ट्रेनिंग आर्मर मध्ये केलं आणि आर्मर मधून मला भाग्य लाभलं की सिक्स्टी सिक्स आर्मर रेजिमेंट मला भेटली. टोटल नव्वद युनिट आहेत आर्मरच्या, तर प्रत्येक एका रेजिमेंटमध्ये पंचेचाळीस रणगाडे असतात. तर आपला एरिया आहे काय केलेला आहे की तो राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर आणि आता चायना बॉर्डर. कारण आपला मेन दुश्मन आता कोणता, पाकिस्तान नाही. आपला मेन दुश्मन जैसे कि साहब ने बताया कि चाइना चाइना हम जब रहे थे ना, क्योंकि वो पाकिस्तान बिल्कुल महाराष्ट्र जितना छोटा है, तो उसको तब वो उसको क्या हराना है, वो पहले ही लड़ाई हार गया है, उसके पास ना खाने पीने के लिए कुछ नहीं है. तो हम चाइना के साथ लड़ाई लड़ना हमारा मेन मकसद है अभी, लेकिन वो हम बाहर जाहिर नहीं करते. वैसे मैं भी बोलना गलत नहीं है, कहीं सिक्योरिटी की बातें होती है, ठीक है. तो वैसे ही मेरे को आर्मर मिल गया, सिक्सटी सिक्स आर्मर मिल गया. तो त्याच्यानंतर आर्मर माझी युनिट आहे एकोणीसशे सहासष्ट ला उभी राहिली आणि त्यावेळी आपले रक्षामंत्री I think Yashwantrao Chavan साहेब होते. मग त्यांनी काय केलं की मराठी लोकांना त्याच्यामध्ये तेहतीस टक्के घेतलं आणि युनिट रेज झाल्यानंतर नाईन्टीन सेव्हन्टी वन मध्ये आमच्या सिक्स्टी सिक्स आर्मरला एकाहत्तरची लढाई लढण्याची संधी मिळाली.
हा, आणि त्या संधीमध्ये आपली मराठी लोक भरपूर होती. हा हा एकाहत्तरच्या लढाईमध्ये जी बुर्ज फतेपूरची लढाई झाली, जी पंजाब सेक्टर आहे अजनाला, जे अटारी बॉर्डरला तुम्ही ड्रिल वगैरे पाहत असशील ना मोबाईल वरती, जो अमृतसरच्या तिथे परेड होतो, तो त्या एरियामध्ये लढाई झाली. त्या एरियामध्ये आमची युनिट तिथे होती. हा, तर पाकिस्तानचे टँक्स वगैरे आपल्या एरियामध्ये आले होते आणि त्यांना परत पाठवून द्यायचं होतं. मग त्यांनी आपल्यावरती अटॅक करून आपली जागा काबीज केली होती, मग त्यांना पळवून लावायचं होतं. तर आमच्या रेजिमेंटने एकाहत्तरच्या लढाईमध्ये त्यांच्यावरती अटॅक केला आणि काउंटर अटॅक केला आणि त्याच्यामध्ये त्यांना दुश्मनला बर्बाद केलं आणि त्यांना पाकिस्तानमध्ये अकलून लावलं आणि प्लस आपण पाकिस्तानमध्ये त्यांच्या एरियामध्ये आत आम्ही घुसलो. ती माझी बटालियन. आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे सगळ्यात महत्वाची मराठी लोक भरपूर होती आणि आमच्या लढाईचा मेन पासवर्डच होता शिवाजी. फोन लागल्यानंतर हे नाही सांगणार की अरे लढाई लागल्या चला लढाई करायला, फक्त आम्हाला एकच कॉल येणार, शिवाजी. शिवाजी मीन्स लढाई. आणि सगळ्यात सौभाग्याचं सौभाग्य आहे, माझं भाग्य आहे की शिवाजी महाराजांच्या बद्दल बोललो आणि तोच पासवर्ड आणि तीच रेजिमेंट मला भेटावी.
शिवाजी म्हणजे लढाई आणि शिवाजी महाराज म्हणजे विजय.
बिलकुल बिलकुल. आणि शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्य, आणि त्या स्वराज्यासाठी आपण आता सगळे रक्षा करतो आणि सर्व काय आहे ते आपल्या स्वराज्यासाठी. आणि आम्ही ड्युटी हा युनिफॉर्म पण घातलेला आहे. महाराजांचं स्वराज्य महाराष्ट्रापुरतच सीमित नव्हतं, मर्यादित नव्हतं, त्यांनी अटकेपार पण झेंडे घातले आणि आम्हाला त्याच अटकेच्या पार जायचं, त्यामुळे मी आम्ही हा युनिफॉर्म घातलेला आहे.
आता या रणगाड्यांवर तुमचं निश्चित काम काय असतं? कारण आता आम्हाला, आम्ही सामान्य माणसं, रणगाडा समोर आला, पण रणगाड्यांवर तुम्हाला काय ट्रेनिंग आणि तुमचं निश्चित काय काम?
बिलकुल हो. रणगाड्यावरती आमचं काम काय आहे, रणगाड्यावरती माझा ट्रेड ऍक्च्युली जनरल ड्रायव्हर आहे. रणगाड्याला फायर करणं आणि रणगाड्याला चालवणं. लढाई लागल्यानंतर असं नाही की रणगाडा माझा गनर आहे तर मी फक्त फायर करणार. होऊ शकतं की माझ्या साथीला सपोज काही तर झालं, तो शहीद झाला या काय झालं, त्याला टँक ड्रायव्हिंग करायला येईना, तर मी तो ड्रायव्हिंग पण करणार, फायर पण करणार आणि प्लस कंट्रोल पण करणार. त्यामुळे माझा ट्रेड आहे गनर ड्रायव्हर. आणि टँक तुम्ही पाहिला असेल, एक छोटीशी बुलेट असते नऊ एम एम ची, ती लागली तर आपण जय रामकृष्ण हरी होऊन जातं. तर आमचा एकशे पंचवीस एम एम चा गोळा आहे, तर त्याचा धमाका किती होत असेल तुम्हाला फक्त ऐकून आणि मोबाईलवरती बघूनच माहिती आहे.
अरे वा. म्हणजे रणगाडा चालवणं, त्याचबरोबर त्याच्यावरची गन म्हणजे गोळा फेकणं.
हो हो
म्हणजे मला तर खरं महाभारतातलं सारथ्य कृष्णाचं आठवलं की, आणि हे काय भारी आहे बघा की दोन्ही गोष्टीचं ट्रेनिंग यांना कंपल्सरी दिलं जातं.
बिलकुल.
आणि मग या प्रकारे तुम्ही असं कधी तुमच्या जीवनात प्रसंग आलाय की प्रत्यक्ष बॉर्डरवर जायचं रणगाडा घेऊन?
अं, प्रत्यक्ष बॉर्डर.
म्हणजे पोस्टिंग तुमचं कुठे कुठे झालं आणि बॉर्डर वर कधी गेलेलं?
बिलकुल बिलकुल. तर माझं ट्रेनिंग अहमदनगरमध्ये केलं, त्याच्यानंतर पहिलं पोस्टिंग माझं कानपूरमध्ये झालं, त्याच्यानंतर दुसरं पोस्टिंग कोलकातामध्ये झालं, ते चायना बॉर्डरची तिकडचा एरिया सिक्युअर करणे. आणि त्याच्यानंतर पोस्टिंग झालं माझं हरिद्वारला. हरिद्वारमध्ये सगळ्यात मोठ्याचा जो मोठी बाढ आली, दुर्घटना झाली होती, त्याच्यामध्ये आम्ही सर्वात पहिल्यांदा मला मौका मिळाला की मी जे वरती महाप्रलय आल्यानंतर तिथल्या लोकांना मदत करायचा. त्यावेळी ते आम्ही पाहिलं की लोकांची अवस्था काय असते आणि त्यांची दुर्दशा, आणि त्यावेळी मनाला चांगलं वाटलं की अशा वेळी आपण एक सामाजिक कार्य करतोय, आपल्या लोकांना इतकी मदत करतो. त्यावेळी तो एक माहोलच इमोशनल होता, परंतु एक अभिमान वाटत होता की हा यार आपण युनिफॉर्म घातलाय ना, आज या युनिफॉर्मचं बद्दल घातल्यानंतर जी मदत करायला भेटली तिथं बिलकुल छान वाटलं की हा यार आपण एक ग्रेट वर्क करायला लागलोय. आणि त्याच्यानंतर माझी नेक्स्ट पोस्टिंग झाली जे अँड के मध्ये. जैसे की साहब ने बताया कि साहब का भी पोस्टिंग.
कार्यक्रम झाल्यानंतर तिरंगा रॅली आणि मशाल फेरी याचे आयोजन करण्यात आले. ही रॅली सिंधुदुर्ग कॉलेजपासून सुरुवात होऊन मामा वरेकर नाट्यगृह, भरडनाका, बाजारपेठ मार्गे फोकांडा पिंपल, कन्याशाळा व पुन्हा सिंधुदुर्ग कॉलेज असा मार्ग होता. लेफ्टनंट प्राध्यापक डॉक्टर एम आर खोत यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त केले. मशाल फेरी आणि सन्मान देशभक्तीचा कार्यक्रम साजरा करणारा सिंधुदुर्ग कॉलेज एनसीसी विभाग महाराष्ट्रातील एकमेव कॉलेज आहे असे प्राध्यापक खोत यांनी सांगितले.
त्याच्यानंतर त्याच्याही थोडंसं मागे गेलं तर आपल्याला मगाशी उल्लेख झाला की अटकेपार झेंडे लावले. तर ही अटक कुठे आहे खरं म्हणजे? तर ही अटक आहे अफगाणिस्तानमध्ये, आजच्या अफगाणिस्तानमध्ये अटक आहे. मग या अटकेपार झेंडे लावण्याची गरज यांना काय वाटते, कशामुळे या अटकेपार झेंडे लावावे असं वाटतं? ते फक्त भारताच्या आजच्या भागात कुठे का नाही जाऊन थांबले? तर आपल्या लक्षात असं येईल की महाभारत जे घडलं त्या महाभारतामध्ये कौरवांची आई कोण होती? तर ती गांधारी होती. आणि ती गांधारी ही गांधार देशातली राजकन्या होती त्यावेळची. आणि आजचा गांधार याचा अर्थ, त्यावेळेचा गांधार याचा अर्थ आजचा कंदाहार म्हणजे अफगाणिस्तानमधला हा भाग आहे. म्हणजे ज्या महाभारत काळामध्ये हा जो भाग आपल्याकडे होता तो महाभारत काळातला भाग सुद्धा आपल्या ताब्यात यावा ही त्यावेळच्या सगळ्या वीरांची मनीषा होती आणि त्याच्यामुळे त्यांनी अटकेपार झेंडे लावले हे निश्चित आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल मी काही वेगळं सांगायला पाहिजे असं नाही. साडेतीनशे वर्ष या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा परकीय वरवंटा फिरत होता असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे महिलांना तर घरातून बाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालेलं होतं. त्याच्या त्या काळातली म्हणजे वर्णन वगैरे वाचली तर असं लक्षात येतं की लग्न वगैरे तर रात्रीच्या वेळा वेळा लावली जायची, कारण लोकांना समजायला नको म्हणून. तर इतकी इतक्या प्रकारची अतिशय वाईट अशी परिस्थिती असताना साडेतीनशे वर्षानंतर जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांनी या देशात एक छोटंसं रोपटं लावलं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य काही फार मोठं नव्हतं. आजच्या भाषेत विचार करायला गेला तर काही जिल्हे हे त्यांच्या ताब्यात होते, परंतु एक जी विजिगीषा त्यांनी जागृत केली समाजामध्ये, त्याच्या आधारावर बाजीरावांनी पुढे जाऊन दिल्लीचं तख्त हे घणाचे घाव घालून फोडले आणि त्याच्यानंतर हे राघोबादादांनी अटकेपार जाऊन झेंडे लावले. त्यामुळे शिवाजी महाराजांचा याच्यामध्ये प्राधान्य.